खबर, लाडक्या बहिणींची संक्रांत गोड होणार. डिसेंबर, जानेवारीचे 3000 रुपये एकत्र मिळणार. संक्रांतीआधी फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट देणार आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे दोन्ही हप्ते संक्रांतीआधी लाडक्या बहिणींना मिळणार आहे. त्यामुळे त्यांची संक्रांती गोड होणार आहे. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याच्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडला होता. ते या हप्त्याचे पैसे कधी येणार याची वाट पाहत होते. अखेर त्यांची ही प्रतीक्षा आता संपणार आहे, कारण संक्रांतीआधी फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना गिफ्ट देणार आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे दोन्ही हप्ते संक्रांतीआधी लाडक्या बहिणींना मिळणार आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये संक्रांतीआधी 3000 रुपये जमा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.